गौरी गणपतीचा सण जवळ येतोय आणि नैवेद्यासाठी लाडूची तयारी वगैरे केली का नाही, आज मी तुम्हाला ना खूप सोप्या पद्धतीने बिना पाकाचे गव्हाच्या पिठाचे पारंपरिक लाडू कसे बनवायचे तेही झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता हे मी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप छोटीशी रेसिपी आहे, त्यामुळे कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर पटकन याची रेसिपी पाहूया. कढईमध्ये सुरुवातीला अगदी थोडंसं तूप घेतले, त्यामध्ये एक मोठा चमचा रवा घालायचा आहे आणि रवा जाडसर बारीक कोणताही तुम्ही इथे वापरू शकता. थोडासा लालसर कलर येईपर्यंत रवा आपणाला चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी कोणीही सहज बनवेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि मला खात्री आहे हे लाडू तुम्ही रेसिपी पाहिल्या पाहिल्या नक्की बनवून बघणारच. आणि तुम्हीच तर नेहमी मला कमेंटद्वारे म्हणता की तुमच्या रेसिपी साध्या सोप्या आणि खूप छान असतात, बनवायला पण भारी वाटतात. रवा थोडासा लालसर कलर होईपर्यंत भाजून घेतला आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे दोन मोठ्या वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सणासुदी दिवशी ना कामाची एवढी घाईगडबड असते आणि नैवेद्य आपणाला असा झटपट होणारा पाहिजे असतो, तर अशा वेळेला तुम्ही ना हे लाडू नक्की बनवून बघा. तर इथे मी घेतलेलं आहे पाव वाटी तूप आणि थोडं थोडंसं तूप घालून हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. यासाठी बघा जास्त साहित्याची सुद्धा गरज नाही आणि कोणती पूर्वतयारी तर अजिबात करावी लागत नाही. कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. पिठाचा हळूहळू कलर जरासा चेंज व्हायला लागलाय, थोडासा लालसर कलर झाल्यासारखं दिसायला लागलं की अजून थोडंसं तूप यामध्ये घालायचं. बऱ्याचदा आपण काय करतो, बेसन पिठाचे लाडू असू देत नाहीतर असे गव्हाच्या पिठाचे किंवा रव्याचे वगैरे कोणत्याही प्रकारचे लाडू असू देत, अगोदर तूप घालतो भरपूर एकदमच आणि नंतर मग त्यामध्ये पीठ घालून भाजून घेतो. पण तसं केलं ना की गुठळ्या खूप होतात आणि नंतर ते पीठ आतमध्ये कच्चं राहतं, व्यवस्थित भाजलं जात नाही. आणि इथे बघा अगोदर मी पीठ भाजून घेतलं आणि त्यानंतर मग थोडं थोडंसं तूप घातलं तरीसुद्धा थोड्याशा गुठळ्या झालेल्या दिसत आहेत. तर यासाठी काय करायचं आहे, असा झाऱ्या घ्यायचा आणि त्याने व्यवस्थित गुठळ्या फोडून घ्यायच्या. या अगोदरसुद्धा लाडूची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवली होती, तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं जर अशा गुठळ्या व्हायला लागल्या तर असं झाऱ्याने व्यवस्थित त्या फोडून घ्यायच्या, म्हणजे चांगलं पीठ एकसारखं भाजून होतं आणि मस्त खमंग असे लाडू होतात. तर इथे बघा सगळ्या यातल्या गुठळ्या झालेल्या होत्या ना त्या फोडून घेतलेत आणि पुन्हा मी एक दोन मिनटं हे पीठ अजून चांगलं भाजून घेणार आहे. जेवढं व्यवस्थित आपण पीठ भाजू ना तेवढे लाडू छान होतात. आणि लक्षात ठेवा जास्ती पण करपवायचं नाही. लालसर कलर दिसायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. छान असं पीठ भाजून घेतलं.
तर इथे एक वाटीभर मी गूळ घेतलेला आहे. वाटी गच्च भरून नाही, पाऊण वाटीच गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर साखरेपासून लाडू बनवायचे असतील तर एक वाटी पिठी साखर घ्या. व्यवस्थित चांगला गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर विलायची पूड घातली आणि त्यानंतर मग गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित सगळं एकसारखं होण्यासाठी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी एखादा मिनिटभर फिरवून घ्या, जास्त पण बारीक करण्याची काही आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने बघा सगळं मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. आता लाडू बांधायचे आहेत आणि बरेच जण काय करतात की यामध्ये थोडंसं दूध घातलं जातं, पण दूध घातल्यानंतर जास्त दिवस लाडू टिकत नाहीत, त्यामुळे इथे मी दुधाचा वापर केलेला नाही. बघा पाक बनवायची सुद्धा झंझट नाही, एकदम मस्त असे गोल गरगरीत आणि संपेपर्यंत असेच मऊसूद राहणारे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यापासून बरोबर चौदा लाडू झाले. तुम्हाला जर जास्त लाडू बनवायचे असतील तर जास्त पीठ तुम्ही घ्या. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर जाता जाता एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटते मी तुम्हाला अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.